आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीगोंद्यामधील सिद्धार्थनगर शाळेत ज्येष्ठ साहित्यिक व हास्य सम्राटांची अनोखी भेट. मोबाईल ऐवजी विद्यार्थी मैदानावर रमले पाहिजेत, ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर संजय कळमकर यांचं प्रतिपादन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. लेखक आपल्या भेटीला या उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषदेच्या सिद्धार्थनगर शाळेतील विद्यार्थ्यांच्या भेटीला आल्यावर बोलताना ज्येष्ठ साहित्यिक व कथाकथनकार हास्य सम्राट डॉक्टर संजय कळमकर यांनी भविष्यातील शिक्षणामधील धोके सांगत विद्यार्थ्यांना मोबाईलपासून दूर ठेवण्यासाठी सर्वात जास्त प्रयत्न शिक्षक व पालकांना संयुक्तपणे करावे लागतील असं सांगितलं. विद्यार्थी वाचनापासून व मैदानापासून दूर चालले आहेत, त्यांना याकडे पुन्हा वळविण्याचे मोठे आव्हान भविष्यात शिक्षकांना पेलावे लागणार आहे. विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून अधिकची पुस्तके वाचली पाहिजेत असेही ते बोलताना म्हणाले. सिद्धार्थनगर शाळेत पार पडलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रावसाहेब घोडके हे होते. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भाऊसाहेब घोडके, आनंद घोडके, मुख्याध्यापक डॉक्टर संदीप मोटे, शिक्षक संतोष खंडागळे, शारदा शेळके, संजय फडवळे, संतोष सोनवणे, वैशाली लोंढे, मंगल जाचक, वागसकर सर यासह मोठ्या संख्येनं विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी नव्याने शिक्षण विस्तार अधिकारी बढती मिळाल्यानं डॉक्टर संजय कळमकर यांना सिद्धार्थनगर शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं सन्मानित करण्यात आलं.
याचबरोबर एन एम एम एस या परीक्षेत गुणवत्ता यादीत स्थान मिळवत सुमारे अठ्ठेचाळीस हजार रुपये शिष्यवृत्ती मिळवलेल्या या शाळेतील विद्यार्थिनी कुमारी प्रकृती घोडके हिचा पाहुण्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक डॉक्टर संदीप मोटे यांनी केले, तर सूत्रसंचालन संतोष खंडागळे यांनी केले, तर आभार शारदा शेळके यांनी मानले. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda, Ahilyanagar.